नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण इथे एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, तर त्याचं नाव आहे मँगो शिरा. इथे मी इन्ग्रेडियंट्स काढून घेतलेले आहेत आणि रेसिपी बनवतानाच आपण काय काय इन्ग्रेडियंट्स घेतले आहेत ते समजावून घेऊया. इथे मी एक बाऊल भरून साजूक तूप घेतलेलं आहे, छान गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये एक बाऊल भरून मी बारीक रवा घेतलेला आहे मीडियम साईजचा. त्यानंतर इथे आपल्याला 3 ते 4 मिनटं व्यवस्थित हा रवा भाजून घ्यायचा आहे. कलर बदलत आल्यानंतर आपल्याला इथे एक बाऊल भरून दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला साधारण 30 सेकंद व्यवस्थित लो फ्लेमवर हलवून द्यायचं आहे. सर्व प्रोसिजर आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे. त्यानंतर मी इथे 2 बाऊल भरून मँगो पल्प घातलेला आहे आणि व्यवस्थित पुन्हा 30 सेकंद छान हलवून दिलेला आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. मँगो पल्प अर्थातच गोड असतो, त्यामुळे मी साखर इथे कमीच घातलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे साखर घालू शकता. आणि त्यानंतर इथे मी केशर घातलेलं आहे, जे आधीच मी दुधात भिजवून ठेवलेलं होतं. चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर मी व्यवस्थित इथे मिक्स करून दिलेलं आहे हे सगळं. आणि 5 मिनिटभर इथे लो फ्लेमवर मी छान वाफ देऊन घेतलेली आहे. आणि आता इथे आपला हा मँगो शिरा छान तयार झालेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित हा हलवून द्यायचा आहे, छान स्मॅश करून घ्यायचा आहे. बघा, अगदी लुसलुशीत झालेला आहे, अगदी मऊ झालेला आहे आणि तूपसुद्धा छान सुटलेला आहे. आता आपल्याला इथे वेलची जायफळ पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून द्यायची आहे. वेलची जायफळ पावडर अगदी एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला ह्या मँगो शिऱ्यामध्ये, छान स्मॅश करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर झालेला आहे आणि सुगंधसुद्धा खूपच सुंदर सुटलेला आहे ह्या शिऱ्याचा. आता आपण हा शिरा छान गरमागरमच सर्व करूया. एका काचेच्या प्लेटमध्ये हा शिरा मी एका बाउलमध्ये सेट करून छान सर्व करत आहे अशा पद्धतीने. बघा किती सुंदर झालेला आहे. अगदी पटकन 10 मिनिटात हा शिरा बनवून होतो. कुठल्याही सणावाराला आपण हा शिरा अगदी 10 मिनिटात घरच्या घरी पटकन बनवू शकतो. माझ्या घरी तर हा शिरा सर्वांना खूपच आवडतो, त्यामुळे मी सणावारालाच नव्हे तर अगदी कधीही हा शिरा पटकन बनवते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की तयार करून बघा. अगदी पटकन होते, हेल्दीसुद्धा आहे, खूप जास्त साखर यूज करावी लागत नाही. तर ही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंटही करा. धन्यवाद.